आलंय? अगं बाई तू आलं. अगं बाई किती दिवसांनी उगवलास रे बबडा. हा थांब, दो देतो, दो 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 दो. रुसू नको, रुसू नको. हे घे रे, रुसला बघा आता हा. बर हे घे. ग माझ्या चोनाडा तो धर. काय ओळखेनास काय तू मला? फुस्स करायलायस. असू दे रे पी. ओ ग पी ग माझी सोनी ती. काय झालं? हं, किती दिवस बघितले नाही. तुझी आई येत होती. हा तू आलाच नाहीस, आम्ही वाट बघितलो. बबडा येत हा, येत जा काय रोज. किरकिर केलास तरी चालतंय खरं, ये बाबा. हा मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. सकाळी माऊला खायला घालून झालेला आहे, आता चहा नाश्ता झालेला आहे, चहा घेणार आहे. हा हा आले. केळीवाला आला, चला केळी घेऊया. इथे असे पैसे ठेवलेले असले की नाही की पटकन जायचं आणि जाऊन खरेदी करायची. काय बाई फुलंच नाही आहेत अजूनही. हे बघा नुसतीच झाडं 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 झाडं, पपाय पपाय पपाय. आता मी भरपूर झाडं लावलेली आहेत, माती टाकून घेतलेली आहे काल, पण आत्ता फुलं नाहीत. मात्र आता जरा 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 फूल पडतंय. चला असू दे, पुढच्या वर्षी एवढी फुलं येणार आहेत, एवढी फुलं येणार आहेत. हे जे आहे ना ह्याला फूट आली बघा. हे काय पडलं, फूट आली, हिरवगार फुटायला लागलं. हे बघा दिसलं का? हे बघा. चला काय हरकत नाही. टाकलेलं असते ते सुद्धा फुटलंय. पौर्णिमेचे गहू इकडं तिकडे टाकायचे, ओले झाले होते ते ह्याच्यात टाकले. असं माती भरून ठेवलेलं आहे. आज जाऊन झाडं विकत घेऊन येणार आहे मी सगळं. हे बघा माती भरून ठेवली आहे का. येणार आहे, वाट बघत उभी आहे. घालती ये. वाट पाहतो भक्तांची झाली आषाढी चाऊल. कुठे गेला ते भुबडो? बुबू जरा चार झाडं आणूया काय जाऊन.
चालेल. हो चला आणूया, मस्त मला पण आवडतात.
मंगळसूत्र बाहेर काढा की कशाला ते आत लपून लपून कशाला नवरा ठेवता एवढा, कोण पळवणार आहे?
मी काढणार होते तेवढ्यात तुम्ही हे केलं म्हणून. नाही बाई, बघायलाच पाहिजे लोकांनी.
चला जाऊन या, झाडं घेऊन येऊया, गाडी घेऊन जायचं आज.
चला चला चला.
हो, पुरुषांना आवडत नसते कुठल्या गोष्टींची. नुसतं म्हणतात किती काम करतेस, किती काम करतेस, कामाला मदत बिदत काय करायला यायचंच नाही.
गावाला चालला मॅडम?
चला, हा चला जाऊया, फुलं काढायला जाऊया.
गावाला चालला?
नाही गावाला नाही, आपण गावात जाऊन या. चला या या
हो, चला चला. चला चला.
या, बसा, दरवाजा लावा. तेवढंच आपलं सकाळ संध्याकाळ देवाला गेलं की मन प्रसन्न असतं, होय की नाही? मुलांचं लक्ष नसते, अंगावरच गाडी घालायला बघतात. चला
चला चला चला चला चला.
सकाळ संध्याकाळ भगवंताच्या दारी.
मंगलमूर्ती.
मोरया. वाट पाहतो भक्तांची, झाली आषाढ चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. भगवंत भगवंत भगवंत. सगळ्यांना ते गणपतीच्या जवळ नैवेद्य ठेवायचं असतोय, साखर गूळ काही ना काहीतरी. ते काय नाही, कोण नेत नाही तो इथलं देवाजवळचं कोण नेत नाहीत. मला तेच कळत नाही, देवाला मुंग्या चावतात ही भावनाच नाही. मोठे मोठे डोंगळे चावतात देवाला, ही लोकांना भावनाच नसते. आपलं फक्त येऊन भराभर भराभर तिथं ठेवायचं. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे. आला आता किती जवळ आला बघा आषाढ, हा श्रावण, मग भाद्रपद झाला, 2 महिन्यात गणपती आले. हा गणपतीच आत्ता गणपती झाले झाले म्हणे म्हणेपर्यंत आत्ता आले. सोमवार, श्रावण सोमवार चालू झाली, धाम धूम धाम धूम बायकांचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज चंदा मामा आमचा दिसेच ना की ढगात गेलाय, ढगात ढगात गेलाय, ढगात आहे ढगात. आम्ही जगात तो ढगात. <laughs> होय की नाही? हे घ्या ओवाळा, हळू
म्हणून चालू
ओवाळा.
सर्वदा योग्य तुझे कारुण्य देव माझ्या करावे जय हनुमंत आनंदा रघुनायका मागणे हे दाता जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम.
ओम नमः शिवाय. भगवंत भगवंत भगवंत. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड मुखात अखंड राहू आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
भलं कर, कल्याण कर, रक्ष आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे, तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
देवाची या द्वारी उभा क्षण भरी, होय की नाही?
उभा क्षण क्षणभरी. होय. गाव हे सुद्धा कसं समजते बघा की.
जय जय शंकर जय भयंकर, जय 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 परमेश्वरा.
उजेड पडू.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी, होय की नाही?
माझा नमस्कार सर्व देवापाशी. पान म्हणे ऋषिकेशी, तिळा तांदळाच्या राशी, मागेल तेव्हा देशी, हा हा विभाव नेत्री काजळ कपाळी कुंकू, पायी जोडव्या चुड्या सई, वैकुंठवासी वैकुंठवासी वैकुंठवासी.
दिवा लावल्यावर म्हणायचं संध्याकाळी, होय की?
तुळशीवर.
खरंच आहे. अहो जरा देता काय? द्या की जरा. तुम्ही जेव्हा रिकामे असणार तेव्हा आम्ही काम करायची असं होत नाही हो. बरं असू दे, घ्या, राहू दे. खुश झालं आज हे सगळं काढून परत ठेवलंय. बघायला लागतंय ना कुठे कुठे काय काय ठेवलंय ते. अय्यो देवा, तुम्हाला सांगते, जवळजवळ माझ्याकडे मी तुम्हाला एक 10 एक पडद्याचे सेट, पुन्हा उषा कव्हर, हे तर जवळजवळ 7 सेट आहेत माझ्याकडं. आणि बेडशीट वगैरे तर काय ते विचारायचं. सगळे कपडे जे आहेत ना ते मी अक्षरशः असे कोंबून कोंबून वर ठेवलेत. किती कपाटं करणार, कपाटं तरी किती करायची ना. त्यामुळे म्हणजे ठेवलंय सगळं व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून, सगळ्यात लवंगा घालून, आणि जुने टब फुटलेले वगैरे असतात ते सगळे ठेवलेत आणि त्याच्यात घालून ठेवलंय सगळं मी व्यवस्थित घालून ठेवलंय. थकायला झालो पण सगळं एकदा बघावंच लागतंय ते. म्हटलं की एकदा बघूया, स्वच्छ करूया, तर आता मूड आला, सगळं ते केलं. म्हटलं की जेवण नाही तरी येणार आहे आयतं. परत आज हे चेंजेस केले, छान वाटतंय की नाही? मस्त.
मला असं काहीतरी काहीतरी सतत करायचं आवडतं. आता खरं तर हे इतकं खराब झालं आहे, पण बदलून तरी काय करायचं आहे आता. छान आहे, मस्त. मग मी पण काय लक्ष देत नाही, जाईना म्हटलं असे ना, बाद झालं आहे तर बाद झालं आहे. सगळं मी आत्ता बदललं. गेले तास दीड तास मी हेच काम करते. हे सर्व बदललं मी आत्ता, चेंजेस. आणि आधीचं सगळं आता धुवायला टाकलं. हे बघा किती छान दिसते. आता हे मला हात टेकायला ह्याच्यावर लागतो, रेलून बसतो ना आपण मोबाईलला. तर हे आणि लहान मुलांचे हे बनियन होते पूर्वीचे, त्याचं हे केलेलं आहे मी छोट्या उशीला. असं काही ना काहीतरी करायचं, टाकायचं काही नाही. हां, चुकून टाकाल बिकाल, टाकायचं काही नाही. आत्ता हे बघा, हे सुद्धा मला असं साईडला लागतंच आहे हात ठेवायला. तर अशा पद्धतीने हे सर्व आता मी बदल केलेले आहेत. एक ओढणी प्रत्येक ठिकाणी ठेवायला लागते, कारण जिथं तिथं आडवं पडायचं मोबाईल बघत, मग ती ओढणी लागतेच लागते. तर आता भयानक थकलेली आहे, जेवायला बसूया आता. अस्वस्थ आणि कासावीस झाले आता खरं तर. ही असली कामं करू नयेत, पण दिसतातच डोळ्याला, आणि मग कोण करणार ना आता. आपण जेव्हा काम करतो त्यावेळेला मावश्या असत नाहीत. मावशासुद्धा आता आमच्यापेक्षा मावशांचे काय म्हणतात, गुडघे दुखतात, हे होतंय ते होतंय, आणि तिला एवढे कामं असतात. आणि हल्ली कोणीही सापडत नाहीत वेळेला कामाला. आणि आपली आतली सगळी ही जी कामं असतात ना घर, अगदी ती आपणच फक्त करू शकतो. म्हणजे आपल्याला बघायचं असतं कुठे कुठे काय ठेवलं आहे काय नाही ठेवलं, व्यवस्थित ठेवायचं असतंय, नको असलेलं काढायचं असतंय. आता बघा एक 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 एवढ्या गोष्टी आज मी केलेल्या आहेत. सगळे आता हे पडदे बदललेले आहेत. आता जुने पडदे सगळे धुवायला टाकलेले आहेत, ते धुवून आल्यावर परत आत ठेवायचे. बापरे, हे काम खूप मोठं असते खरं तर, पण इलाज नाही हो, करायलाच पाहिजे, आपणच करायला पाहिजे ते, कुणाला सांगू पण शकत नाही आपण, काय इलाज नाही. बघा तुम्हाला वाटतं की काय घरात कामं नसतात हे, आणि हे असंच सगळं दवाखाना सांभाळा का नोकऱ्या करा काय करा, बाईलाच हे सगळं करावं लागतं. पुरुषांना काही फरक पडत नाही ना, कारण स्वच्छ असू दे न असू दे त्यांना काही फरक पडत नाही. बदला न बदला, बेडशीट बदला न बदला त्यांना फरक पडत नाही, पडदे बदला न बदला त्यांना फरक पडत नाही, पुन्हा सोफासेट कवर बदला न बदला त्यांना काही फरक पडत नाही. फरक सगळा आपल्यालाच पडतो. तरी मी पाहुणे बिवणे यायचे असतील तर बदलाबदली काय करत नाही, आहे तसंच. त्यामुळे असं तरी आता जवळजवळ ह्या महिन्यात दीड महिन्यात मी बदलले नव्हते पडदे आणि हे सगळे कवर्स. आज बदलले बाबा, म्हणजे आता ह्याच्यानंतर एकदम गणपतीलाच बदलणार, 2 महिन्यानंतर ठरवलंच आहे, बदलणार नाही. छोटी मोठी फार गोष्टी असतात की ज्या आपल्याला गणपतीच्या आधी करायच्या असतात.
तर आता ती कामं हळूहळू हळूहळू एक एक कप्पा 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 करत करत जायचं. अहो वाजले, डबा आलाय, जेवूया आता. भूक तर अशी लागली आहे, काय करायचं. म्हणून मला हे डबा बिबा प्रकरण फार आवडतं. बाकी काय नाही की असलं हे सगळं आयतं पाहिजे बघा आपल्याला, पहिल्यापासूनच सवय आम्हाला आयतो. कोण करत बसणार काम. आईच्या घरामध्ये कधी गॅसच्या शेगडीजवळ गेले नव्हते की घरात जरासं सुद्धा इकडचं भांडं इकडे केलं नव्हतं आईच्या घरात. माझी आई नेहमी म्हणायची, किती कामं करतेस तू, किती लग्न झाल्यावर माझ्याकडे आल्यावर किती कामं करतेस, किती शिकलीस करायला. बाहेरही जायचं, सगळं करायचं, बाहेरचं सांभाळायचं, दवाखाने सांभाळायचे, सोशल वर्क करायचं, किती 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 करायचं, त्याला काही लिमिट. माझी आई म्हणायची, खूप धन्य आहेस बाई, खूप धन्य आहेस बाई. तिला फार कौतुक वाटायचं. आणि म्हणून मग ती घरी आल्यावर परत मला इथं कधी काम लावायची नाही. आणि तसं सुद्धा मी कधी नाही, आमच्या सासूबाई पण मला कधी इकडचं इकडा भांडं उचलू दिल्या नाहीत. पाण्याचं भांडं हातात यायचं आमच्या, असं आहे. पण आता मात्र प्रचंड काम करावं लागतं. ही सगळी कामं तर तेव्हाही करायला लागत होती, म्हणून मी स्वयंपाकघर जे आहे तेवढं मी कधी जवळचं केलं, जवळ केलं नाही त्याला, ते लांबच. त्यामुळे आयता डबा पूर्वी कुक म्हणजे स्वयंपाकीण मावशी होत्या, आता डबे. आणि म्हणून मी सगळ्यांना म्हणत असते, एन्जॉय करा लाईफ. ही कामं सुटलेली नाही आहेत बायकांना. मीच करते मीच करते, माझ्या हातचं आवडतं असं म्हणत बसू नका. तुम्हाला माहेर पण नंतर कोण करणार नाही. आणि माझ्या सासूबाईंना फार छान वाटायचं. माझ्या सासूबाई जेव्हा माझ्याकडे यायच्या ना, तेव्हा <clears throat> माझ्याकडे माळी मामा होते ना, ते माळी मामा आणि आमच्या स्वयंपाकीण मावशी नवरा बायको होते. तर ते म्हणायचे, विठ्ठल रुक्मिणी कामाला आहेत बघ तुझ्याकडे, विठ्ठल रुक्मिणी आहेत बघ, असं म्हणायचे नेहमी आमच्या सासूबाई. इतकं त्यांना प्रचंड प्रेम होतं त्या दोघांच्या विषयी आमच्या सासूबाईंना. खरंच की तुमच्यापैकी कोणतरी म्हणतं तुमच्या सासूबाई नाही आहेत इथं आणि <clears throat> तुम्ही जे काय सांगता ते खरंच समजायला पाहिजे. आता काय सासूबाई ऐकायला आहेत का? हो आहेत की माझ्या सासूबाई ऐकायला, वरनं ऐकत असतील. आणि मला माहीत आहे ना माझ्या मनाला काय वाटतं आणि काय नाही ते. मला जे त्यांनी लग्नानंतर घडवलं आहे ना आत्ता, ते त्यांनी घडवलं आहे खरंच की. मला माझ्या आईने शिक्षण दिलं असेल, सगळं केलं असेल, पण स्वयंपाकघर आणि घर सांभाळणं कधीही माझ्या आईनं लावलं नाही, त्यामुळे मला येतच नव्हतं ते सगळं. पण माझ्या सासूबाईंनी मात्र सांगितलं की हे सगळं करावंच लागतं, बाहेरचंही करायचं, घराकडे एक वेळ दुर्लक्ष करायचं, पण बाहेर आपलं करिअर आणि आपल्या बुद्धीची कामं कधीही सोडायची नाही.
माझ्या सासूबाईंनी खरंच मला ज्या गोष्टी शिकवल्या ना त्या खूप मोठ्या आहेत आणि मी सगळ्यांना सांगत असते असंच वागा. कारण स्वयंपाकघर याचं काय, आपण रोज तेच करणार, रोज लोकांना सगळ्यांना आपल्या घरातल्या सगळ्यांना खायला करून घालणार, त्याची किंमत नसते. कारण की पूर्वी जे आपण जेवण, अगदी मी तुम्हाला सांगते, कालच मी आणि माझ्या मावशी गप्पा मारत होतो, कामाल्या मावशी. त्या म्हणल्या, आता म्हणल्या पूर्वी घरात पुरणपोळ्या केल्या की संपायच्या, आता 2 पुरणपोळ्यासुद्धा संपत नाहीत म्हणली. 2 पुरणपोळ्या 4 जणांना संपत नाहीत, कशाला करायच्या? पूर्वी प्रत्येक सणाला पुरणपोळी, पुरणपोळ्या केल्यात, पुरणपोळ्या केल्यात म्हणायच्या मावशी. आणि उशिरा यायच्या, म्हणजे त्या दिवशी सांगून जायच्या पोळ्या आहेत, पोळ्या आहेत. मी म्हटलं आज पोळ्या नाही केल्या सण असून? तर म्हणल्या नाही, आता काय करायचं म्हणले, पोळ्या काय करायच्या, खातच नाहीत कोणी. खरंच आता घरोघरी असं झालेलं आहे, पारंपरिक पदार्थ खाण्यापेक्षा बाहेरचे पदार्थ खाण्यात फार मज्जा वाटते आणि तेच खातात सगळेजण आता आवडीनं. तर त्यामुळे पदार्थ बदललेस, त्यामुळे स्वयंपाकघराची स्टाईल बदलली. हळूहळू तर मोठ्या शहरांमध्ये क्लाउड किचन आलं, झोमॅटो स्विगी वगैरे आलं. घरातल्या बायका जेव्हा नोकरीच्या निमित्ताने बाहेर पडायला लागल्या तसं जेवणखाण हे सगळं बदललं हो. ते किती हायजिनिक आहे, हेल्दी आहे याच्यापेक्षा काम होतंय ना आपलं, वेळ निभावतीये ना, मग झालं, हे चाललंय. आता आमच्या मावशी आहेत ना मेसच्या, त्या तर एक 2-3 विद्यार्थी आहेत त्यांची आमच्या घराच्या वर समोरूनच ती गाडी जाते शाळेची. तर ती मुलं जी आहेत ना शाळेला बसणारी, ती दोघं तिघं जण आहेत, ती जरा दुसरीकडे बसतात, पण डबा मात्र द्यायला मावशी जातात त्या मुलांची गाडीवर. आणि मुलांच्या आई म्हणतात सकाळी उठून कोण करणार यांचं, त्यांना सरळ डबे लावून टाकलेले आहेत. मावशी, मुलं दुसरीकडे बसतात, मग तोपर्यंत मावशी गाडीच्या तिथं जाऊन डबे देतात. बघा म्हणजे किती माणूस बदललं ना. असं वाटतच नाही की आपण आपल्या मुलांना करून घातलं पाहिजे, कारण आता आपली सवयी बदलल्या, आपली आवड बदलली. आणि हल्ली मुलांना तर शाळेत किती वेगवेगळे पदार्थ करून द्यायचे असतात. आज सोमवारी हे द्या, मंगळवारी हे द्या, बुधवारी ते द्या, मावशी सगळं त्या पद्धतीने करून देतात. हे बघा, शेवटी गरज भागते आणि तसं सगळंच मुबलक आहे आता पहिल्यापेक्षा सगळ्यांच्याकडं. आणि सर्व्हिसेस म्हणजे ह्या सेवा ज्या आहेत, या सगळ्या सेवाच म्हणायच्या ना, या सेवा सगळ्या उपलब्ध झाल्या, पूर्वी नव्हत्या.
तर आता हे सगळं असं आहे, त्यामुळे ॲक्सेप्ट करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी आणि पुढे जायला पाहिजे. उगाच म्हणायचं नाही हे घरचं नाही, हे घरचं नाही, घरचंच खाल्लं पाहिजे, असं काय म्हणायचं नाही. कोणीतरी घरातच करून देत आहे ना, मग झालं ना. आणि तसं पण हल्ली सगळ्या शाळा डे बोर्डिंगच असतात. ज्या शाळांमध्ये डे बोर्डिंग नाही आहे त्या ठिकाणी मग मात्र असं सुद्धा आता सोय झालेली आहे, आईलाच केलं पाहिजे असं काय नाही. जमाना बदलला, लाईफस्टाईल बदलली आणि तसं सगळ्यांच्याकडे आता पैसा मुबलक आहे असं म्हणायला काही हरकत नाही.